बऱ्याच लोकांना ना बिझनेस नेटवर्किंग ह्याचा अर्थच कळत नाही. बऱ्याचदा लोकांना वाटतं की कुठल्या तरी एका फोरममध्ये जायचं आणि आपले व्हिजिटिंग कार्ड द्यायचे आणि you know लोकांचे व्हिजिटिंग कार्ड घ्यायचे आणि that is called networking. खरा बिझनेस नेटवर्किंगचा कोर कॉन्सेप्ट काय आहे?
नेटवर्किंगमध्ये सर्वप्रथम म्हणजे आपण ऑपॉर्च्युनिटीच्या शोधात फक्त नसून फक्त ऑपॉर्च्युनिटीच्या शोधात नसून it should be a learning platform.
हं. Okay.
एका नेटवर्किंगमध्ये तुम्हाला जे व्हरायटी टाईपचे जे लोक मिळतात ना, वेगवेगळ्या प्रकारचे लोक, त्यांच्याकडनं तुम्ही अनेक गोष्टी शिकू शकता.
हां.
Do not commit the mistake of selling to the house.
हां.
म्हणजे त्याच ग्रुपमध्ये तुम्ही कोणाला कस्टमर बनवायचा भानगडमध्ये पडलात ना, तर people will avoid you आणि it doesn't work.
Yes. Yeah.
Networking doesn't work that way at all. Networking is a platform for building relationships आणि earning trust. Networking is the concept of givers gain.
हं.
जर मी कोणाला दिलं तर मला मिळायला सुरू होतं, पण आपण काय स्वार्थाने नाही दिलं पाहिजे, आपण निस्वार्थपणे देणं गरजेचं आहे.
हां.
आणि तुम्ही काय देऊ शकता? ज्ञान, कॉन्टॅक्ट्स आणि तुमचे रिसोर्सेस तुम्ही ऑफर करू शकता.
हं. हं.
या नेटवर्किंगच्या मार्फत तुम्हाला जेवढे फायदे होऊ शकतील ना, तेवढे फायदे तुम्हाला जाहिरात करून नाही मिळणार.
हं.
कारण नेटवर्किंगमध्ये तुमची पर्सनॅलिटी लोकांना समजते, लोकांच्या पर्सनॅलिटीज तुम्हाला समजतात आणि तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता.
हं. हं. हं.
Networking is a homeopathic treatment, म्हणजे त्याच्या प्रभावाला वेळ लागेल, तुम्ही घाई नाही करू शकत.
अच्छा. <laughs> लाँग. Okay.
It is not like allopathy म्हणजे ऑर सर्जरी, काटा सिलाई और दौडने लग गया, असं नाही होणार.
हो. बरोबर. हो.
You have to keep the patience, पण रॉक सॉलिड रिझल्ट्स येतील.
हं.
Like for example, you are into networking with Saturday Club, I am into networking into multiple forums, locally, nationally and internationally.
Yes.
तर जे ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला नेटवर्कच्या मार्फत तुम्ही जे कमवू शकता, मागून नाही मिळणार, पण तुम्हाला कमवायचा चान्स मिळतो. जे तुम्ही कमवू शकता ना, that is अनमेजरेबल.
हं.
आणि मला भरपूर बेनिफिट झालेले आहेत नेटवर्किंगच्या मार्फत. Advertising cost is zero, just your presence is the payment.
Correct.
आणि जे काय निम्मे तुमची अटेंडन्स कॉस्ट वगैरे लागत असतील to meet the expenses of that meeting, आणि भरमसाठ फायदे होतात.
Correct.
आता who is in the room also matters a lot. जर तुम्ही त्याचा चांगला अभ्यास केला की तुम्ही बाबा या नेटवर्किंग फोरममध्ये कोणाबरोबर तुम्हाला निगडीत व्हायचं आहे, you start building relationship with them without having a wrong plan in mind. It should be a genuine plan ज्याचा फायदा त्यांना होईल आणि तुम्हाला देखील होईल.
हं. हं.
विन विन सिच्युएशन क्रिएट करण्याच्या ऑपॉर्च्युनिटी जर तुम्ही मांडल्यात ना नेटवर्किंगमध्ये, तर तुमचा सक्सेस रेशिओ वाढतं. It is better than advertising to get business. आणि जेव्हा तुमच्याकडे टेस्टिमोनियल्स क्रिएट होतात ना, म्हणजे जेव्हा तुम्हाला तुमचा कॉलिग प्रमोट करतो तुमच्या पाठीमागे,
हं. हं.
हो.
The sales ratio is the best, the profitability is the best. Negotiation होत नाही. जेव्हा तुमचं कोणतरी टेस्टिमोनियल देतो ना, तेव्हा तुमची नेगोसिएशन जास्ती होत नाही.
करेक्ट.
Your profitability is much better because now you are backed by some trusted person's testimonial. तर नेटवर्किंगमध्ये मी असं मानेन की तुम्हाला धीर ठेवणं गरजेचं आहे, पण कन्सिस्टंटली विजिबल राहणं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, जे तुम्ही कमिट करता त्याच्यापेक्षा जास्ती डिलिव्हर करणं गरजेचं आहे, कारण लोक तुम्हाला ऑब्झर्व करतायत की तुम्ही बोलतात किती आणि करतात किती.
करेक्ट.
आणि ह्याचं मापदंड आज सोपं आहे. तर जर तुम्ही on a scale of ten जर तुम्ही आठ डिलिव्हर करू शकता तर पाच प्रॉमिस करा आणि आठ डिलिव्हर करा, म्हणजे अंडर प्रॉमिस आणि ओव्हर डिलिव्हर. तर your testimonials will multiply. People need to speak about you and you need to be nice to people, obviously.
Yes. Yes.
म्हणजे ज्यांना काय गोष्टीच्या गरजा असतील तर आपण जर ते फॉरवर्ड करू शकलो तर not bad. Of course he has to earn your trust, कारण चुकीच्या माणसाला जर तुम्ही फॉरवर्ड केलं तर तुमचं गुडविल धोक्यात येईल, खतऱ्यात येईल, कारण people will trust your recommendation.
Trust. Correct, correct.
तर you have to be cautious about that also at the same time.
Correct, correct.
म्हणजे नेटवर्किंगचे फायदे आणि नुकसान दोन्ही आहेत. तर we really need to calculate how it needs to be handled, but networking is mandatory.
Right. आणि मला